सगळ्यात मोठी सभा झाली आहे मोदींची आज.
नरेंद्र मोदी आलेले आहेत. आता 1 तारखेला आदित्यनाथ योगी येणार आहेत. ते एवढे नरेंद्र मोदीकडे हिंदुत्वादी बघत नाहीत.
मोदी हा 100%.
पण इथून पुढे जरा शेतकऱ्याच्या कांद्याला ही ती भाव द्यायला पाहिजे. मोदी साहेबांनी लक्ष शेतकऱ्याकडे द्यायला पाहिजे.
स्पीकरच्या जवळ थांबलो तो शेतकरीबद्दल एक भाषा बोलला नाही.
मोठे मोठे उद्योगपतीचे कर्ज माफ होतात, शेतकऱ्याचे कर्ज माफ होतच नाही.
कांदा निर्यात बंदी आता उठवली, आता भाव मिळेल.
अहो ती गुजरातची उठवली का आमची उठवली काय?
तर 2 लाखाला 18% म्हणजे 36,000 तर ऑलरेडी आमचा जीएसटीच्या माध्यमातून जात आहेत.
जे खासदार निवडून येणार आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आता 2024 मध्ये ऑगस्टला पहिली विमानतळ उडणार आहे.
25 वर्षापासून काँग्रेस खासदारकी तिकीट आहे ते शिंदे घराण्याशिवाय बाकी कुठे गेलेलं नाही.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना. आज लगावबत्तीची टीम जमलेली आहे solapur loksabha मतदारसंघामध्ये आणि आत्ता आपण आहोत होम मैदानाच्या आसपास, जिथे इकडे या मैदानावरती नरेंद्र मोदींची सभा सुरू आहे, त्यांचं भाषण लाईव्ह आहे. बरीच लोकं सभेतनं वापस जाताना आपल्याला दिसतात. आपण इथल्या लोकांशी बोलूया, सभेमध्ये मोदींच्या भाषणाचा कल काय होता, त्यांचे मुद्दे काय होते आणि काही पदाधिकारी आपल्याला मिळालेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं, आजची सभा कशी झाली?
सभा तर एक नंबर झालेली आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
शिवसेना शिंदे गटाचे आहे मी, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख आहे.
अच्छा, काय वाटतं आजच्या सभेतनं काय वाटतं?
काय 1001% येणारच भाजप.
राम सातपुतेंबद्दल काय
ते तर फिक्सच आहे, झाले ठरलेलं. ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी फिक्स झाले आहे की ते निवडून येणार.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
एक नंबर सभा झालेली आहे. सगळ्यात मोठी सभा झालेली आहे मोदींची आज.
आतापर्यंतच्या राम सातपुते यांच्या प्रचारामध्ये ही सर्वात मोठी सभा होती.
हो हो.
याआधी कोणाकोणाच्या सभा झाल्या?
राहुल गांधींची झालते, गर्दी काहीच नव्हती सभेला. 2-4 हजार लोक असतील सभेला.
किती हजार होते?
2-4 हजार लोक असतील.
अच्छा.
आता तर नरेंद्र मोदी आलेले आहेत. आता 1 तारखेला आदित्यनाथ योगी येणार आहेत. ह्यापेक्षा डबल वातावरण बघायला मिळेल. आता गेल्या वेळेसपर्यंतचे उमेदवार हे 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आता योगी आले तर हा उमेदवार राम सातपुते जे आहेत हे 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील.
तुम्हाला वाटतं नरेंद्र मोदींच्या सभेपेक्षा जास्त योगींच्या सभेला गर्दी होईल?
नक्की 100%.
काय कारण आहे?
हिंदुत्व.
हिंदुत्ववाद. आणि नरेंद्र मोदी हिंदुत्ववाद नाही का समोर?
नरेंद्र मोदी हिंदुत्ववादी आहेत, पण जे लोक योगींना मानतात हिंदुत्ववादी, ते एवढे नरेंद्र मोदीकडे हिंदुत्ववादी बघत नाहीत. ते देशाचे पंतप्रधान असल्यामुळं सर्वांना घेऊन चालतात, पण योगी हा हिंदुत्ववादी माणूस असल्यामुळं त्यांच्याकडे हिंदुत्ववादाच्या दृष्टिकोनातून बघितलं जातं आणि सर्व हिंदुत्ववादी त्यांच्या कार्यक्रमाला येतील.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं काका, काय कशी झाली सभा?
मोदी हा 100%.
100%.
हा 100% की सातपुते बी माझ्या अंदाजा महाराष्ट्रात प्रथम क्रमांक येणार.
प्रथम क्रमांक.
हो, हा, लीड 5 लाखाचं लीड आहे.
कितीचं लीड मिळेल? कितीचं लीड मिळेल? 5 लाखाचं लीड.
अशी सभाच आहे तेवढी. हा, हा, गर्दी अहो, हे उभं राहायला जागा नाही.
किती गर्दी असावी? तुम्ही कोणत्या पक्षाचे?
बीजेपी, प्रशांत परिचारक.
अच्छा.
हा.
मोदी.
मोदी.
हा.
तुम्ही काय कार्यकर्ते आहेत का सभा बघायला आलात?
सभा बघायला कार करत नाही.
अच्छा, तुम्ही सोलापूरचेच?
नाही, आम्ही दक्षिण सोलापूर हाऊस मधून.
अच्छा, काय वाटतं एकंदरीत हवा कसली आहे, कसं आहे?
मोदीची हवा आहे.
मोदींची अच्छा, राम सातपुते मोदींच्या चेहऱ्यावरती निवडून येतील?
हा, मोदी लाट आहे. हा हा, ओके.
काय वाटतं तुम्हाला?
मोदीच निवडून येणार.
मोदीचे.
आता तुम्ही कार्यकर्ते आहेत का काय सभा ऐकायला आलात?
सभा
सभा बघायला आलात. तुम्ही काय करता?
आम्ही इथंच शेतकरी इथले.
शेतकरी आहेत तुम्ही इथले? तुम्ही?
शेतकरी.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
राम सातपुते येतील.
राम सातपुते येतील. अच्छा, कोणत्या पक्षाचे?
भाजप, भाजप, भाजप पक्षाचे.
भाजपी. अच्छा, काय मुद्दे आहेत सोलापूर मधले जे मोदींच्या सभेमध्ये भाषणामध्ये आला का त्याचा उल्लेख?
म्हणजे ते पार्कचं, सॉरी, म्हणजे IT park
सोलापूरमध्ये IT park होणार बोलले अच्छा, कधी होणार बोलले?
असं बोलले. निवडून आल्यानंतर.
निवडून आल्यानंतर. लक्षात ठेवाल का तुम्ही?
100%.
तुम्हाला काय वाटतं?
भाजप येणार.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
भाजप निवडून येणार, 100% येणार. पण इथून पुढे जरा शेतकऱ्याच्या कांद्याला ही ती भाव द्यायला पाहिजे मोदी साहेबांनी, लक्ष शेतकऱ्याकडे द्यायला पाहिजे.
तो मुद्दा आला का भाषणामध्ये?
आ?
तो मुद्दा आला का भाषणामध्ये?
तो मुद्दा आला नाही भाषणामधून, म्हणून मी इथं बोललो. शेतकऱ्याचा त्यांनी सिटीतल्याच लोकांचं सगळ्याच बघतात, सगळ्याच.
शेतकऱ्यांबद्दल बोलले नाहीत का मोदी?
शेतकऱ्याबद्दल बोललेलं ऐकू आलं नाही आम्हाला.
ऐकू आलं नाही?
हा, नाही.
मी स्पीकरच्या जवळ थांबलो होतो, शेतकरी बद्दल एक भाषा बोलला नाही, फक्त 2-2 हजार दिलेले ते सामोरला सांगितलं.
अच्छा, काय तुमची काय मागणी? तुम्ही शेतकरी आहात?
खतावरला जीएसटी कट करायला सांगा.
अच्छा, तुम्ही सांगा ना, आमच्या माध्यमातून सांगा तुम्ही.
हमी भाव दिला पाहिजे असं सांगा की.
शेतकऱ्याचा ते कांदा निर्यात बंदी उठवायला पाहिजे. हा, की 1 लाख टन आहे फक्त.
काल उठवले की निर्यात बंदी.
मॅडम
मोठे मोठे उद्योगपतीचे कर्ज माफ होतात, शेतकऱ्याचे कर्ज माफ होतच नाही.
अच्छा, बोलले का मोदी त्याबद्दल?
नाही बोलले, काय बोलले, ते मुद्दा काढले नाही मोदी साहेब.
अच्छा, होती, तुम्ही काय अपेक्षा घेऊन आला होतात की आता मोदी भाषणामध्ये काय बोलतील?
मग गरीब लोकांची होतं, काय त्यांनी मुख्य मुद्दा मांडलाच नाही.
मांडलाच नाही. काय नाराजी आहे तुमची? आता भाषणामध्ये काय काय मुद्दे राहिलेत मोदींच्या?
जसा राहुल गांधीने मुद्दा सांगून गेले, मी आमची सरकार आल्यावर आम्ही सगळं शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, अंबानीकडचं माफ होतो, अदानीचं कर्ज माफ होतो, एवढं एवढं मुद्दे लोक करोडपतीचं कर्ज माफ होतात, मग गरीब शेतकऱ्याचे कर्ज का माफ होत नाही? हे आमचा प्रश्न आहे.
राहुल गांधींची सभा झाली होती तेव्हा त्या भाषणामध्ये मुद्दे मांडले?
हा, मांडले होते, मांडले होते.
अच्छा, मोदींच्या आज भाषणामध्ये मुद्दे नाही?
नाही मांडले.
अच्छा, तुम्हाला बोलायचं?
हॅलो,
काय मुद्दे होते मोदींच्या भाषणात?
नाही, शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे.
आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव चांगला यायला पाहिजे. मोदीचं काम चांगलं आहे, सगळं चांगलं. सिटीतल्या लोकांना बघतात, खेड्यातल्या लोकांना जरा बघितलं पाहिजे.
आज जे मुद्दे मांडले ते फक्त शहरी भागातले
शहरी भागासाठी चांगले आहेत. ही IT park ही ती आमच्या शेतकऱ्याचं काय नाही मानलं. ऊसाला भाव ही ते कांद्याला भाव द्यायला पाहिजे असं.
कांदा निर्यात बंदी आता उठवली, आता भाव मिळेल.
अहो ती गुजरातची उठवली का आमची उठवली काय?
इथली पण उठवली की, कालची बातमी आहे.
कालची मग जाईल तेव्हाच ना. आता आमच्याकडे कांदा आहे का शेतकऱ्याकडे? कोणाकडे आहे का आमच्याकडे? घरी आमच्या इकलं की आम्ही मध्ये 800-900 ने. आणि आता कुठला कांदा आमची उठवून काय आमचं घर नेता तिथे उठवून.
अच्छा, काय तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सभा ऐकली?
हो, ऐकली ना.
कशी वाटले एकंदरीत?
छान वाटली एकदम.
काय मुद्दे होते भाषणाचे?
कमीत कमी 2.5-3 लाख लोक होते.
तेवढ्या गर्दीचं मतांमध्ये परिवर्तन होईल का?
होईल होईल, 100% होणार. सोलापूरला तर 100% होणार.
सोलापूरचे काय मुद्दे आहेत जे मोदींनी भाषणामध्ये उल्लेख केला?
जे करायचं आहे त्यांनी सर्व मुद्दे ओके केले. ते
त्यांचं म्हणणं शेतकऱ्यांच्या बाबतीत शब्दही काढला नाही त्यांनी.
शेतकऱ्याच्या बाबतीत काढलं नाही, बाकी भरपूर दिले की.
शेतकऱ्याला भरपूर दिले. शेतकरी कृषी कायदा कानून लागू करताना शेतकरी सगळे विरोध केले आणि
शेतकऱ्यासाठी सर्व काही केलं, पूर्ण मुद्दे मांडले, पर त्या मुद्द्याला पर्याय काय केला? नेता आपल्या आता मत मागायसाठी त्यांनी शेतकऱ्यासाठी भरपूर दिलं. आता आमच्यासारखा एक गरीब आहे, त्याला 1 एकर सुद्धा जमीन नाही, अशा व्यक्तीनं काय मत मांडायचं?
बोला बोला.
रेशन मोफत आहे सगळं. हो, रेशन मोफत आहे, अजून काय द्यायचं? भरपूर दिले. अहो काय शेतकऱ्यांमुळे शेतकऱ्याला उसाला भाव दिला. आता पहिल्या सरकारने उसाला भावच दिला नव्हता. 31च्या खाली साखर विकायची नाही आणि द्यायचं नाही कारखानदाराला सांगितलं.
शेतकरीचं जेव्हा मोदीजींनी कृषी कायदा कानून लागू केले होते तेव्हा विरोध का केला तुम्ही? शेतकऱ्यांना भेटलं असतं सगळं, मग विरोध कशाला केला तुम्ही? शेतकऱ्यांना त्यांनी मोदी शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांनी हे केला होता, म्हणजे कृषी कायदा कानून लागू केले होते.
सोलापूरच्या विकासाबद्दल एवढं काय म्हणजे झालं नाही, पण जे सेंट्रली ज्या काही योजना वगैरे आहे त्याच्या संदर्भातच बोललो.
पण तुम्ही काय अपेक्षेने आला होतात, भाषण ऐकलं?
युवा रोजगारांसाठी जॉबच्या किंवा नोकरी व्यवसाय उद्योगांच्या संदर्भात अपेक्षा होत्या, सोलापूरच्या विमानसेवेसंबंधित अपेक्षा होत्या, प्लस इथं IT पार्कचं झालेलं आहे पण अजून काम कधी चालू होईल, इथल्या शिक्षण व्यवस्थेची ह्या अपेक्षा होत्या, त्याबद्दल काहीतरी ऐकायला भेटेल. PM किसान योजनेमधून जे 2000 रुपये भेटतायत ते ठीक आहे भेटतायत, पण जर ॲज अ कम्पेअर केलं तर आज प्रत्येक औषधांवरती वगैरे GST लागला जातोय, 18% GST. आज साधारण जरी आम्ही औषध जरी घ्यायला गेलो शेतासाठी तर एक 4,000 ते 5,000 रुपयाचं जर औषध विकत घेतलं तर त्याच्यावरती 18% GST जर आपण कम्पेअर केलं तर 1000 ते 1200 रुपये GST जातो. 5,000ला I think 900 रुपये 18% अमाऊंट होते, तर 900 रुपये एका महिन्याच्या औषधांना आम्ही देतोय, मग वर्षाला 6,000 रुपये रिटर्न येत आहेत. तर कम्पेअर केलं तर 18% अमाऊंट वर्षाला जर आम्ही 2 लाख रुपयांची औषधं विकत घेत असू तर 2 लाखाला 18% म्हणजे 36,000 तर ऑलरेडी आमचं GSTच्या माध्यमातून जात आहेत. त्यातले जर 6,000 रुपये आम्हाला भेटत असतील तर मग ऑलरेडी आम्ही किती जवळपास 30,000 रुपये तोट्यामध्ये आहे ना.
त्यांनी केलेल्या कामात भरपूर काम केलेलं आहे. जे 10 वर्षात त्यांनी जेवढं दिलेलं आहे त्यात तेवढं त्यांना भरभरून देणार आहे 2024 मध्ये आणि त्यांनी 400 पार करणारच आहे. ते GSTचं काही नाही आहे. ते GST आत्ता आलेलं आहे, पण पहिला व्हॅटमध्ये घेत होतो, लोकांना ते माहित नव्हतं. हा GST आहे पहिल्यापासूनच आहे, व्हॅटमध्ये कन्व्हर्शन होतं, ते GST मध्ये केलेलं आहे.
यांच्या या काँग्रेसच्या काळात हे सगळ्या घटना झालेल्या आहेत. ह्याच्या आधी सांगा तुम्ही कधी गव्हर्नमेंटला असं कळत होतं का की आपल्याला गव्हर्नमेंटला या महिन्यात तुम्हाला माहित आहे का याच्या आधी गव्हर्नमेंटला टॅक्सच्या रूपात, इनडायरेक्ट टॅक्सच्या रूपात, GSTच्या रूपात किती जात होतं हे कोणाला माहित होतं का? एक्साइज होतं, वॅट होतं, हे माहित नव्हतं. यावेळी GST आणल्यामुळं अख्ख्या देशाभरात एकच GST आहे, तुम्हाला कुठलाही घ्या GST लागतं, त्याच्यामुळं तुम्हाला क्लिअर कळतं की माझं टॅक्स किती चाललंय गव्हर्नमेंटला. वॅट आणि एक्साइजमध्ये कोण माहिती करायला असं सांगा माझा टॅक्स किती जात होता, सांगून दाखवा मला. हाय का कोण सांगू शकत नव्हतं. ह्या मोदीच्या काळात झालेला आहे.
देशाचा विकास करायचा असेल तर जे टॅक्स पेयर लोक आहेत, जे इन्कमधारी लोक आहेत, त्यांनी टॅक्स भरावा लागेल. मी आता सिव्हिल इंजिनियर आहे स्वतः, मी स्वतः कामं घेतो, मी कामं करतो. मी जर टॅक्स चोरत असेल, मी जर GST भरत नसेल तर ते योग्य आहे का? ते काँग्रेसच्या लोकांना योग्य वाटत असेल. मी अभिमानानं सांगतो, मी टॅक्स भरतो, मी GST भरतो, मी टर्नओव्हर आहे माझा. मला मोदीजींमुळं 4 कामं मिळत आहेत, 4 कामं करून आम्ही 2 पैसे कमवतोय. त्याच्यावर जर टॅक्स भरावा लागत असेल आणि GST भरावा लागत असेल तर त्याच्यात दुःख वाटण्यासारखं काहीच नाही आहे. तो पैसा मला एक गॅरंटी आहे, मोदीजींची जी गॅरंटी आहे त्यात एक कळतं की माझा GSTचा पैसा कुठेतरी फिरून गरीब कल्याणासाठी म्हणा, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी यूज होतोय, देशाच्या विकासासाठी यूज होतोय. आधी माझा पैसा कुठं जात होता, जो टॅक्स आम्ही भरत होतो, आता हा युवा उद्योजक माझ्यासारखा मुलगा इंजिनियर झाल्यानंतर त्याला जॉब मिळतोय किंवा टॅक्स भरता येतोय. काँग्रेसच्या लोकांनी फक्त कॉलेजेस उघडले, फक्त त्यांचे खिसे भरण्याचं काम केलं. केंद्र शासनाकडून येणारा जी फी माफीचा विषय होता, राज्य शासनाच्या फी माफीच्या हिशोबाने त्यांच्या संस्था भरलेल्या आहेत, दुसरं काही केलेलं नाही आहे. जॉब मिळायचा असेल तर जेवढ्या प्रमाणात कॉलेजेस झालेले आहेत त्या प्रमाणात आज ना उद्या इंडस्ट्रीज येत आहेत, हळूहळू येत आहेत. आहे की शेतकऱ्यांसाठी
काँग्रेस पक्ष म्हणजे फक्त घोषणा करणारा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी घोषणा पण करताय, स्वतः घोषणा करताय, स्वतः उद्घाटन करताय आणि स्वतः काम पूर्ण करताय. हे भारतीय जनता पार्टी आहे. आणि रामभाऊ सातपुते 1 लाख आणि 2 लाख मताने येणार आणि अबकी बार 400 पार होणार.
देशासाठी फक्त सुरक्षित जर पाहिजे असेल तर फक्त मोदी सरकार आहे ते.
अच्छा, भाषण ऐकून म्हणताय का तुम्ही ऑलरेडी भाजपचे कार्यकर्ते?
भाजपचं म्हणजे मी पहिल्यापासून भाजपचाच आहे. हां, पण जे हे चालू आहे, जे खरं काय आहे ते भाजपचं जे आहे ते खरं आहे.
खोट्याच्या मागं जाण्यात काय उपयोग नाही.
मी भाषण ऐकलो, काँग्रेसनं काय काम लावतो म्हणले होते, काम सकट करत नाहीत काँग्रेस.
कोणतं काम?
म्हणजे असं कुठं बी म्हणजे जागाच्या वशील ते कुठं काम लावत नाही, फक्त इलेक्शन आले की तेवढं घरापुरतं फिरते, दुसरं काय करत नाहीत.
मागच्या 10 वर्षामध्ये बऱ्यापैकी म्हणजे डेव्हलपमेंट झालेली आहे. आपण असं म्हणू शकत नाही की 100% झालेली आहे, पण बऱ्यापैकी झालेली आहे. जे अपेक्षित होते मुद्दे ते मुद्दे बऱ्यापैकी म्हणजे त्यांनी जे आश्वासनं दिले होते, जसं की राम मंदिर असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, तर 100% नाही पण निदान एक 70% तरी त्यांनी पूर्ण केलेले आहे.
सोलापूरच्या बाबतीत काय बोलले?
सोलापूरच्या बाबतीत पाहायला गेलं तर पक्ष कार्यकारिणी जे आहे ते ग्राउंड लेवलवर काम करते. जसं की आता आपण बघितलं की मागच्या टर्मला ज्या 2 खासदार होते त्यांनी कामं केली नाही असं म्हणू शकत नाही, काम बऱ्यापैकी केलेलं आहे. आणि यावेळेस पण राम सातपुते जे आहेत त्यांचं जर आपण पाहिलं इतिहास तर त्यांनी पण म्हणजे चांगले काम त्यांच्या भागामध्ये आमदार म्हणून केलेले आहे.
10 वर्षात मोदींनी काम भरपूर केलेलं आहे. जे 7 वर्ष काँग्रेस सरकारने केलं नाही ते 10 वर्षात करण्याचं काम मोदी करू लागलेत, काम अजून पण करणार आहेत. सोलापूरमध्ये बोलायचं असेल तर रस्ते म्हणा लय सुधारणा केले, तर गावोगावी गल्ली गल्ली खेडे खेडे पण रस्ते झालेले आहे मोदीच्या काळामध्ये.
आपण बघू शकता मागील म्हणजे 25 वर्षापासून काँग्रेस खासदारकी तिकीट आहे ते शिंदे घराण्याशिवाय बाकी कुठे गेलेलं नाही. त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे त्यांनी राहिले, त्यानंतर त्यांची बायको उज्ज्वलाताई शिंदे, त्यानंतर प्रणिती शिंदे. या सुशीलकुमार शिंदे मागच्या वेळेस 2 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, एक वेळेस गृहमंत्री होते, तरीसुद्धा सोलापूरचा काही विकास केला नाही. आणि दुसऱ्यांना ओरडतात, जे विकास करतेत म्हणजे चिमणी पाडली त्याच्या विरोधात त्यांनी बोलतात, म्हणजे ज्यांनी विकास केला त्यांच्या विरोधात तुम्ही बोलताय.
आता सलग 10 वर्ष झालं, सलग 2 टर्म झालं, भाजपचा खासदार आहे, भाजपचे खासदार होते दोन्ही टर्मला, आणि आता चिमणी पण पाडली गेली आहे 2023 ला. आता मग तरी विमानतळाचा प्रश्न पुढे का ढकलला?
किती 2 तर महिने झाले मॅडम.
24 मध्ये जे खासदार निवडून येणार आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आता 2024 मध्ये ऑगस्टला पहिली विमानतळ उडणार आहे.
पण आता पण तुमचेच खासदार आहेत की स्वामी
खासदार आहेत. 2023 ला विमानतळ अडथळ होता आणि बोरामणीचे तिथं ते 24 एकर ते जमीन होती, ते मालदोगमुळे ते अडलेली होती जमीन, ते आता निवारण झाले आणि आपल्या इथलं विमानतळ चालू होणार आहे. ते ऑगस्ट मध्ये पहिला विमान उडणार आहे. ऑगस्ट मध्ये पहिला विमान उडणार आहे, हे आमच्या रामभाऊ सातपुतेने आश्वासन दिलंय पब्लिकला सगळ्यांना.
ऑगस्ट 2024 मध्ये.
ऑगस्ट 2024.
मोदीजींचं भाषण हे नेहमीच विकास कामांच्या बद्दलच त्यांचे मुद्दे त्यांनी मांडले आणि आत्तापर्यंत खऱ्या अर्थाने मोदीजींनी जो विकास केलेला आहे तो सगळेजण बघतच आहात उघड्या डोळ्यांनी, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. आणि अति विकास कामाच्याबद्दल त्यांनी आत्ता मांडणी केली आहे आणि अतिशय योग्य आहे ते.
मोदी प्रथम म्हणजे ते गोरगरिबाचे जाणीवदार मुक्ती आहे आणि रामलल्लीन बनवण्याचं धाडस कोणामध्येही नव्हतं.
शेवटी ते लोकप्रियता त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि कष्टकऱ्यांचं कामगाराच्या मुलाला त्यांनी तिकीट दिलेत, म्हणजे कष्टकरी लोकांना बी त्यांचं उंच नीच असं भेदभाव नाही, खालच्या लोकांचा विचार करणारा नेता आहे म्हणून त्यांचा विजय पक्का आहे.
आजचं भाषण ऐकून असं वाटतंय, मोदी साहेबांनी त्यामध्ये एक वाक्य असं बोलले, ओबीसीचं आरक्षण काढून अल्पसंख्याकांना काँग्रेसने देऊ पाहत आहे, पण असं कदापि होणार नाही. एकाचं आरक्षण काढून दुसऱ्याला देता येत नसतं, हे घटनेमध्येच तरतूद केलेलं आहे. त्याच्यामुळे हे असं लोकांचं दिशाभूल करणं हे योग्य वाटत नाही. काय
जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नाकडं यांचं दुर्लक्ष आहे. सर्व विरोधक असू द्या, सत्ताधारी असू द्या, बेरोजगारी, महागाई आणि वैद्यकीय सेवा वगैरे जे आहेत ते भरमसाठ वाढलेले आहेत आणि हे सर्वसामान्य नागरिकांना ह्याचं काय नाही आणि सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना ह्याचं काय घेणं पडलं नाही. ते ते आपली पोळी भाजून घेते स्वार्थी वृत्तीनं आणि समाजसेवा करणारी सेवाभावी वृत्तीसुद्धा थोडीशी कमी झालेली दिसते आहे. असं एवढं म्हणजे सर्वसामान्यासाठी मनापासून प्रयत्न करणारं कुठलंही राज्यकर्ता नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
महिला म्हणून, एक तरुणी म्हणून काय अपेक्षा आहे तुला? कारण की समोर एक महिला उमेदवार आहेत, राम सातपुते देखील आहेत, दोन्ही बाजूने दोन उमेदवार सध्या मैदानात आहेत, कोणाकडे कल आहे तुझा?
मोदी.
मोदीकडे.
कारण की आत्ताच बघितलं गेलं ना तर नेहा हिरेमठचं एवढा मोठा प्रकरण झाला. काँग्रेस म्हणजे तिकडे काँग्रेस युती होती तरी पण त्या मुलीला अजूनही न्याय मिळाला नाही. आज ती कुठल्याही कास्टची असू दे, उद्या आपल्याकडे ती प्रसंग होईल ना, 100% होणार. मग तिथे काँग्रेस पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष निवडून आला तरी पण त्या मुलीला अजून न्याय का नाही मिळाला? तुमच्या युतीने काय केलं? मुलींसाठी किती संरक्षण दिले? मुलींवरती गांधीजींपासून आम्ही बघत आलोय, सावरकरांपासून आम्ही बघत आलोय की काय अत्याचार होत आहेत मुलींवरती. मग ते कुठे थांबले गेलेत अजून तरी? मग आम्हाला असं वाटतं की आत्ता 400 नाही 800 पार झालं तरी आमचं योगदान मोदींनाच असणार, कारण की त्यांनी A to Z योजना ज्या केल्यात त्या लोकांना अजूनही माहिती नाही. जे एज्युकेटेड लोक आहेत त्यांना सक्षमपणे माहिती आहेत. मी एक लॉ स्टुडंट आहे, मी पण त्या योजनामार्फत खूप काय काय केलेलं आहे, पण ज्या मुलींचं संरक्षण आपण बघतो तितक्यात अजून कुठेही मिळाले नाही. आज लव जिहादमध्ये भरपूर मुली अडकलेल्या सोलापूरच्या, ज्या 2200 मुली आज सोलापूरमधून अडकलेल्या आहेत. जे फक्त जानेवारी, हो, मी स्वतः त्या मुलींना म्हणजे काउन्सिलिंग करून त्या मुलींना आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला.
त्यांची काही माहिती समोर आली पोलीस प्रशासनाने? किती आकडा येतो?
7, म्हणजे आता सध्या तरी मी 7 म्हणजे 7 मुलींना आम्ही बाहेर काढलोय, पण आता ह्याच्या पुढे जसं आम्हाला भेटतात
पण हे 2200 मुली जे म्हणत होती ते 2200 मुली ही लिस्ट कुठे आहे?
मुलींचा आकडा मी सांगते, ही 2200 मुलींची लिस्ट आहे, तुम्हाला संसदेमधून मिळली जाईल, कारण की ती जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चपर्यंतची आहे. जानेवारीमध्ये 1100 होती आणि फेब्रुवारीमध्ये ती 1800 झाली आणि ती मार्चमध्ये 1600 झाली. अशी पूर्ण मिळून ती जर का बघायला गेली तर ते 22,000वरती जाणार आहे.
म्हणजे
22, आता 2200 म्हटली तू, आता 22,000.
नाही, हे तीन महिन्याचे 2200 आहेत, पण आतापर्यंत जे 2023 आणि 24 पर्यंत गेलं तर तो आकडा 22,000 पर्यंत जातो.
तर तुझं म्हणणं आहे सोलापूर मधल्या 22,000 मुली गायब आहेत.
ह्याची नोंद आहे. नाही, 22 नाही, 2200 मुली गायब आहेत.
आता तो आकडा 22,000 वरती जाऊ शकतो असं तुझं म्हणणं आहे.
जातो. हो,
काय कारण आहे याच्या पाठीमागे?
मुलींना तेवढं संरक्षण आहेच नाहीये ना. कुठे बघेल तिकडे जातीविरोधी आहे, हे आहे, ते आहे. म्हणजे जातीविरोध असला म्हणजे कशा बाबतीत केला पाहिजे? तुम्ही करा ना, नाही म्हणत नाहीये, पण तुम्ही प्रत्येक वेळेस तिथे जात आडवी आणणार आणि त्या मुलीच, ती मुलगीच बळी पडणार. प्रेम स्वीकारला तरी ती मुलगीच बळी पडते, प्रेम नाकारला तरी ती मुलगीच बळी पडते. मग कुठे आहे संरक्षण मुलींना?
नक्की कोणत्या मुद्द्यांमुळं, म्हणजे तू स्पेसिफाय करत असते की कोणत्या मुद्द्यांमुळं मुलींचं गायब होण्याचं प्रमाण वाढलं का अपहरण वाढलं?
नेहमी लव जिहादामुळे.
लव जिहाद.
लव जिहादामुळे वाढलं. पण प्रणितीताई शिंदेंनी कधीच यावरती स्टेटमेंट केलेलं नाही किंवा कधीच त्या विरोधात बाजू मांडलेली नाहीये. हे आम्ही आत्ता लहानपणापासून ते आमच्या एरियात येतात, बोलतात, पण कधीच त्यांनी ही बाजू मांडलेली नाहीये.
तुम्ही बोलायला गेलात का त्यांच्याकडे की सोलापूरमधला लव जिहाद प्रकरण असं आहे, इतक्या मुली, 2200 मुली गायब आहेत किंवा 2200 मुलींची यादी समोर येते, असं कधी झाली आहे का चर्चा त्यांची?
नाही, समोरासमोर मी कधी त्यांना भेटत नाही.
हा मुद्दा कोणी कोणी उपस्थित केला? राम सातपुते असतील किंवा भाजपच्या इतर खासदारांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी उपस्थित केलेला आहे का?
हो, केलेलं आहे. राम सातपुते सरांनी भरपूर ठिकाणी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. आत्ता पण त्यांनी बोललेलं नेहा हिरेमठ दिदीबद्दल, पण तिला अजून पण न्याय मिळाले नाही. का बरं? आपली मुलं कुठे आहेत अजून तरी? हिंदू अजून पण जागा झालेला नाहीये.
पण इतक्या वर्षांपासून तर भाजपचेच खासदार आहेत ना इथे.
असं आहेत ना, मग ते काम करतायत ना, काम नाही करून देत आहेत.
एक विधानसभा क्षेत्र सोडलं जिथे praniti shinde आता सोलापूरमध्येचे आमदार आहे, ते सोडल्यास बाकीकडे तर महायुतीचे आमदार आहेत.
खासदार आहेत
आता 2 टर्म तर भाजपचे खासदार होते, आता उमेदवार पण भाजपकडनं एक उभे केले गेलेत, तरी पण तुझं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये प्रणिती शिंदेंनी आवाज उठवला नाही?
नाही उठवला. आणि फक्त praniti shinde आपल्या सोलापूर पुरतंच आणि राज्य लेवलवर पुरतंच काम करू शकतात, त्याच्या पुढे ते काम करू नाही शकत. आम्ही बऱ्याच वेळा बघितलंय, असं म्हणत नाहीये की त्यांनी काम केलेले नाहीये, बऱ्याच ठिकाणी त्यांचं योगदान खूप चांगलं आहे, पण ज्या लेवलला मुलींना स्पेसिफिक त्या सवलती पाहिजेत त्यांनी अजूनपर्यंत दिलेला नाहीयेत.
तर अशा प्रकारे आपण इथल्या लोकांच्या जे नरेंद्र मोदींचं भाषण ऐकायला आले होते त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्या. इथे बरेच आपल्याला भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मिळाले होते, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण ऐकून घेतल्या. तसेच काही प्रतिक्रिया इथल्या नागरिकांच्या होत्या ज्या नरेंद्र मोदींचं भाषण ऐकूनही त्या प्रणिती शिंदेकडे कल दाखवणाऱ्या वाटल्या. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.